सौ प्रणाली पाटील कोल्हापूर जिल्हा परिषदेकडून दिल्या जाणाऱ्या उत्कृष्ट कर्मचारी राजर्षी शाहू पुरस्काराने सन्मानित, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी प्रयत्न करणार, कोल्हापुरात बोलताना पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची ग्वाही. सारथी संस्थेकडून शाहू महाराजांची जयंती साजरी करण्यात हलगर्जीपणा, स्वराज्य पक्षाचे सरचिटणीस डॉक्टर धनंजय जाधव यांनी संचालक व अधिकाऱ्यांना विचारला जाब. शिवसेना वैद्यकीय कोल्हापूर जिल्हा कक्ष प्रमुख प्रशांत साळुंके यांच्याकडून सावित्रीबाई फुले रुग्णालयाची झाडाझडती, कर्मचाऱ्यांची रुग्णांच्या नातेवाईकांना उद्धट भाषा, अनेक गंभीर त्रुटी निदर्शनास, सुविधा सुधारण्याचे डॉक्टर पावरा यांच्याकडून आश्वासन. राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त संपूर्ण जिल्ह्यात वृक्षारोपण कार्यक्रमाचे आयोजन, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते कंदलगाव येथे वृक्ष लावून कार्यक्रमाचे उद्घाटन. कोल्हापुरातील शाहू स्मारक भवनात राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा जीवनपट उलगडणाऱ्या ऐतिहासिक दुर्मिळ कागदपत्रांचे व छायाचित्रांचे प्रदर्शन, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते प्रदर्शनाचा शुभारंभ. कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौकात राजर्षी शाहू महाराजांच्या पुतळ्याला पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडून अभिवादन, तर समता दिंडीला हिरवा झेंडा दाखवत उद्घाटन. राजर्षी शाहू छत्रपतींचे निवडक आदेश भाग दोनच्या सुधारित आवृत्तीचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते प्रकाशन, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची उपस्थिती. इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या स्वतंत्र कार्यालयाचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते उद्घाटन. हे कार्यालय छत्रपती शाहू महाराजांच्या करवीर नगरीचा अभिमान, हसन मुश्रीफ यांचे प्रतिपादन. नाविन्यपूर्ण उपक्रमांसाठी गावांना जिल्हा नियोजन समितीतून निधी देणार, तसेच पुरस्कार विजेत्या ग्रामपंचायतींना पंधरा लाख व छोट्या ग्रामपंचायतींना दहा लाख रुपयाचा निधी, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची घोषणा.
वृक्षारोपण उपक्रम राबवत दुर्गामाता भक्त सेवा मंडळातर्फे राजर्षी शाहू जयंती उत्साहात साजरी. ॲडव्होकेट प्रमोद दाभाडे यांच्या हस्ते शाहू महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन. कोल्हापुरातील श्री प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊसमध्ये शाहू जयंती उत्साहात. संस्थेच्या Maharashtra high school, girls high school, new प्राथमिक विद्यालय, Prince Shivaji English medium school Kolhapur यांच्या वतीने चित्ररथातून प्रबोधन. आषाढी यात्रेनिमित्त येत्या सात जुलैपासून पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन चोवीस तास सुरू. मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत निर्णय.